तुळजापूर शहरातील मेन मंदिर संस्थेच्या वतीने सर्व कर्मचाऱ्यांनी आणि सर्व अधिकारी आणि आमचे नगरसेवक पिंटूभैया रोचकरी यांनी सर्व व्यापाऱ्यां बांधवांना अ, नम्र विनंती करून ज्या परिसरामध्ये कचरा कुंडी नसताना त्या कचरा त्या बोळामध्ये घाणीचं साम्राज्य होत असताना अनेक नागरिकांना त्रास होतोय, त्या नागरिकांची तक्रार आल्यामुळं नगरसेवक यांनी सर्व व्यापार बांधवांना विनंती केली की आम्ही तुम्हाला कचरा टाकण्यासाठी व्यवस्था करतो. त्या कचऱ्यासाठी मंदिर संस्थेने गाडी दिलेली आहे. दोन तासाला ती गाडी येणार आणि त्या कचरा सर्व ते त्या मालकाने किंवा कर्मचाऱ्यांनी तो त्या गाडीमध्ये कचरा टाकायचा आहे आणि ते नगरपालिकेतर्फे गाडी दिलेली आहे आणि ती स ही समस्या त्यांनी करण्यासाठी त्या सर्व व्यापारी बांधवांनी सहकार्य करावं असं विनंती अ, केलेली आहे.
नगरपालिकेतर्फे गाडी दिली गाडी दिली.
तरी सर्व व्यापारी बांधवांनी च्या वतीने मी म्हणतो की सर्व व्यापाऱ्यांनी सहकार्य करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मंदिर परिसर ते जे दुकानदार आहेत त्या दुकानदाराकडनं जे कॅरी बॅगचा गैरवापर होतोय तो कॅरी बॅगचा गैरवापर बंद करण्यासाठी तुळजापूरचे नगराध्यक्ष विनोद पिटू भैया गंगणे यांच्या संकल्पनेतून आम्ही आज सर्व मंदिर परिसरातील दुकानदारांना विनंती केली की जी कॅरी बॅग मुक्त आपल्याला तुळजापूर शहर करायचं आहे, त्या अनुषंगाने जे कॅरी बॅगचा वापर होतो उकंड्यामध्ये, म्हणजे आजूबाजूला जे उकंडे आहेत, जागा आहेत, तिथं कॅरी बॅग टाकतात सर्वजण. तर सर्वांना विनंती केली की तो कचरा कॅरी बॅग जे आहे ते नगरपालिकेची आणि मंदिरचे जे वाहन येईल त्या वाहनात तो कचरा टाकावा, रोडवर तो कचरा पडू नये यासाठी आम्ही विनंती करण्यासाठी आज सगळ्यांना जाऊन विनंती केली. धन्यवाद.